बजेटमध्ये शेतकऱ्यांना काय? पीएम किसान योजनेतून अकरा पूर्णांक आठ कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार योजना आणणार आहे. चार कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ दिला. पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळीवर भर. बजेटमध्ये तरुणांसाठी काय? युवकांना सशक्त करण्यासाठी सरकारचे प्रयत्न देशाच्या तरुण पिढीचा अभिमान आहे. स्किल इंडिया मिशन अंतर्गत एक पूर्णांक चार कोटी तरुणांना प्रशिक्षण देण्यात आले. तरुणांच्या उद्योजकीय आकांक्षांना चालना. पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत त्रेचाळीस कोटी कर्ज मंजूर. बजेटमध्ये मत्स्य व्यवसायासाठी काय? पाच इंटिग्रेटेड अक्वा पार्क उभारले जातील. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ची अंमलबजावणी केली जाईल. सध्याच्या तीन ते पाच टन प्रति हेक्टर मत्स्यपालन उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न. एक लाख कोटी रुपयांची निर्यात दुप्पट होईल आणि नजीकच्या भविष्यात पंचावन्न लाख रोजगाराच्या संधी निर्माण होतील. बजेटमध्ये रेल्वेसाठी काय? तीन रेल्वे कॉरिडॉर सुरू केले जातील. पॅसेंजर गाड्यांचे कामकाज सुधारले जाईल. पंतप्रधान गती शक्ती योजनेंतर्गत कामांना गती दिली जाईल. मालवाहतूक प्रकल्पही विकसित केला जाणार आहे. चाळीस हजार सामान्य रेल्वे डबे वंदे भारतमध्ये रूपांतरित केले जातील. बजेटमध्ये महिलांसाठी काय? तिहेरी तलाक प्रथा बंद केली. पीएम आवास योजनेतील सत्तर टक्के घरं महिलांना. महिलांना संसदेत आरक्षण देण्यासाठी कायदा आणणार. नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार. उद्योजकतेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणावर भर. गर्भाशय मुखाच्या कर्करोगासाठी प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम राबवणार. आशा कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्मान योजनेचा लाभ देणार.